नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत बरं का. बऱ्याच जणांनी असं झालं तर काय, तसं झालं तर काय, भरपूर प्रश्न खालती येत आहेत आणि त्याचे उत्तरं देण्याचा हा छोटासा प्रयत्न. मला माहिती आहे की हे छोटे छोटे उपाय तुमच्या खूप अगदी उपयोगी पडणार आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण हे आपल्या वयाच्या म्हणजे पन्नाशीच्या साठीच्या दरम्यानमध्ये ज्या बायकांना प्रॉब्लेम्स येतात त्याचे हे व्हिडिओ आहेच आणि तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. आता उन्हाळा चालू झाला आहे, तर उन्हाळा चालू झाला की आपल्या तळपायाला खूप भेगा पडतात, उन्हाळ्यातही पडतात आणि थंडीतही पडतात. तर ह्या भेगा पडल्यावर आपल्याला काय काय म्हणजे खरं सांगू का, ह्या भेगांना खूप जपायला पाहिजे. ज्यांना शुगर वगैरे असते त्यांनी तर खूप आपले पाय जपले पाहिजे, कारण काय होतं त्याच्यातनं जर धूळ वगैरे गेली तर सेप्टिक होऊ शकतं. तर ह्या आपल्या पायांची काळजी दिसण्यासाठी नाही, अगदी ते कुठल्या पाकीच्या पिक्चरमध्ये ये पाव जमी पर मत ठेवणं वगैरे असलं काही आपल्याला करायचं नाही. आपल्या काळजीसाठी की आपल्याला त्यातनं मोठं गंभीर दुखणं होऊ नये म्हणून पायाची काळजी घ्यायची. तर या जखमा कशा दूर करायच्या, तर आपण आपले पाय स्वच्छ धुवायचे, त्याच्यानंतर कोमट पाणी करायचं. आपले पाय बुडतील एवढं क कोमट पाणी टबामध्ये घ्या आणि त्याच्यामध्ये एक इप्सम सॉल्ट, इप्सम केमिस्टकडे जा आणि तुम्हाला दाखवते पहा, हे इप्सम सॉल्ट म्हणजेच Magnesium sulfate, हे पहा, हे दिसतंय सगळ्यांना, इप्सम सॉल्ट Magnesium sulfate हे केमिस्टकडे अगदी सात ते आठ रुपयात एवढं मिळतं. ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी दोन तीनदा तुम्ही आरामामध्ये तुमचं काम होईल असं तुम्ही आणखीन मोठा पॅक घेतला तर आणखीन स्वस्त पडेल आहे. असं हे आपलं मिठासारखंच हे इप्सम सॉल्ट आहे. हे त्या आपल्या पाण्यामध्ये थोडं एक चमचा घाला आणि पाय बुडवून ठेवा. एक पंधरा वीस मिनटं पाय बुडवून ठेवल्यावर तुमच्या शरीरातले टॉक्सिकसुद्धा निघून जातील आणि पायावरची सूज आणि जखमा यासुद्धा ज सूज कमी होते बरं का या सॉल्टमुळे. अतिशय गुणधर्म याच्यात भरपूर आहे, त्यामुळे हे इप्सम सॉल्ट खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा. मी परत ह्याचं नाव तुम्हाला खालती डिस्क्रिप्शनमध्ये देतेच आहे. तर हे सॉल्ट अतिशय महत्त्वाचं आहे. तर आणि केमिस्टकडे त्याला विचारतील की इप्सम सॉल्ट म्हटल्यावर ते म्हणतील Magnesium sulfate का, तर हो, त्याचं नाव Magnesium sulfate पण आहे. तर तुम्ही अगदी हे छान करून बघा, पाय ह्याच्या टबामध्ये घालून बुडवून ठेवा. एक पंधरा वीस मिनटं झाले की पाय टबमधनं काढायचे, पुसून घ्यायचे, व्यवस्थित पुसून घ्यायचे. आणि त्याच्यानंतरचा एक प्रभावी उपाय सांगते की आपण व्हॅसलीन घरामध्ये असेल तर व्हॅसलीन, नाही तर खोबरेल तेल. व्हॅसलीन बेस्ट आहे, कारण काय होतं व्हॅसलीन हे थोडंसं असं घट्ट असतं आणि आता उन्हाळ्यामध्ये व्हॅसलीन असा खोबरेल तेल घेतलं तर ओघळायची शक्यता असते. व्हॅसलीन घ्या वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा तुरटीची पावडर, तुमच्या ज्या भेगा आहे त्या प्रमाणात तुम्ही व्हॅसलीन आणि तुरटीची पावडर, म्हणजे समजा एक चमचा व्हॅसलीन घेतलं तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा तुरटीची पावडर घाला. व्यवस्थित असं बाउलमध्ये, काचेच्या बाउलमध्ये व्यवस्थित चमच्याने चांगलं एक एकच म्हणतात ना एकजीव करून घ्या, अगदी क्रीम करून घ्या आणि ते तुमच्या भेगांमध्ये भरा.
बघा तुम्हाला लवकर लगेचच फरक जाणवेल आहे. एक आठ दिवस सातत्याने करा बघा आणि मग तुमच्या हळूहळू भेगा या कमी होतील. तर हा अतिशय प्रभावी आणि खूप स्वस्तातला तुरटी तुम्हाला सांगू का, अतिशय आपल्या पूर्वीच्या लोकांनी तुरटी आपल्या घरात कायम असायची, म्हणजे पाणी पाणी शुद्ध करण्यासाठी किंवा बरेच जण अँटीसेप्टिक म्हणून, आता आपण घे क्रीम की लाव, घे क्रीम की लाव असं करतो, तर पूर्वीचे लोक तुरटी हे घरात कायम ठेवायची. तर तुरटीसुद्धा अतिशय स्वस्त मिळते बरं का, खूप काही मिळ हे नाही. तर या तुरटीचे नाना विविध उपाय आहे. मी हा व्हिडिओ मोठा होईल म्हणून अजून एक व्हिडिओ करते, त्याच्यात तुम्ही तुरटीचे उपायसुद्धा बघा बरं का, कारण अतिशय आपल्या हाताशी असलेली अशी ठेवायची तुर म्हणजे तुरटी ठेवायची, बघा तुम्हाला त्याचा पण छान फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.